श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज असतो आमच्याकडे आठवडे बाजार. आठवडे बाजार म्हटल्यावर आमच्या आहोंना सुट्टी असते आठवड्यातनं एक दिवस कंपनीला. तर आठवडे बाजार म्हटल्यावर आम्ही 8 दिवसाच्या एकदाच भाज्या आणून ठेवतो, कारण आमच्या इथून थोडंसं भाजीपाला लांब आहे. तर बाजारात गेलो, बाजारातल्या आजींना विचारलं, आजी बोरं कशी? तर आजी म्हणली बोरं मस्तच आहे. आजी विचारलं, आजी बोरं तुरट तर नाहीत ना? तर आजी म्हणले, आजी तुरट नाही, बोरं तुरट पण नाहीत, अशी आजी मला म्हणाली. मग मी हसले, आजी पण हसली. हसल्याच्यानंतर आम्ही आलो भाजीपाला घेऊन. भाजीपाला घेऊन आल्याच्यानंतर सगळे भाजीपाला व्यवस्थित असा ठेवला. आणि कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. आणलेला भाजीपाला व्यवस्थित असा साफसुथरा करून ठेवला. आणि असा असतो आमच्याकडे बाजारच्या दिवशी गोंधळ. बाजारच्या दिवशी सर्व कामे एकत्रच निघतात. दळण आणणं, दळण करणं, भाज्या निवडून भाज्या फ्रीजमध्ये ठेवणं, असा सगळा गोंधळ चालेल. आमच्या आहोंना नावापुरती सुट्टी असते, पण रविवारच्या दिवशी खूप सारं काम असतं. दिवसभर हे आणायचं ते आणायचं चाललेलं असतं, कारण आम्ही एक खट्टा सामान आणून ठेवत नाही, थोडं थोडंच आणत असतो. अशा छान अशा भाज्या निवडून झाल्याच्यानंतर, छान अशा भाज्या निवडून झाल्याच्यानंतर मला करायचं होतं रात्रीचा स्वयंपाक, डब्याची तयारी. डब्याची तयारी माझी चालली होती. रात्री मी केली वालपापडाची भाजी, वालपापडीची भाजी, चपाती आणि वरण भात. छान असं जेवण केलं मस्त असं. आणि सर्वांनी डबा देऊन आल्याच्यानंतर सर्वांनी मिळून एकत्र जेवण केलं. आणि त्याच्यानंतर माझे भांडे वगैरे आवरून झाले. मग नंतर आम्ही थोडेसे व्हिडिओ केले आणि मग म्हटलं चला आता एक काम राहिलं होतं माझं भांडी घासायचं, ते सुद्धा मी जाऊन करून आले. ते काम करून आल्याच्यानंतर 2-3 व्हिडिओ शूटिंग केले. व्हिडिओ शूटिंग केल्याच्यानंतर मोहितचा थोडा अभ्यास घेतला. अभ्यास घेतल्याच्यानंतर म्हटलं चला आता भरपूर दिवसभरात भरपूर कामं झाली. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो झोपून. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. आम्ही दोघांनी मस्त अशा भाज्या निवडायला घेतल्या होत्या. एकीकडे गवार सोलायचं चाललं होतं, एकीकडे पावटा निवडायचा चाललेला. मस्त असं झटपट झटपट आम्ही दोघं गप्पा मारत मारत भाज्या निवडून व्यवस्थित अशा लावून ठेवल्या. आणि मग त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर थोडंसं व्हिडिओ शूटिंग केली. हे पहा, भाज्या निवडायचं काम खूप वेळ चाललं होतं. पटापट आम्ही भाज्या निवडून ठेवल्या व्यवस्थित अशा फ्रीजमध्ये लावून. आणि त्याच्यानंतर थोडेसे व्हिडिओ शूटिंग केले, गप्पा मारत थोडं भांडत झगडत आम्ही असं काम केलं पटपट पटपट. आणि आजचा दिवस असा आमचा संपला. तर तुमचा दिवस कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.